रामकृष्ण हरी. राजमाता जिजाऊ आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची आयोजित भव्य दिव्य बालसंस्कार शिबिर प्रारंभ एक मे ते वीस मे. सध्याच्या धकाधकीच्या युगात मनुष्य जीवन हे अस्थिर व दुःखमय झालेले आहे. मुलांना उच्च शिक्षणासोबत शिक्षण देण्यामध्ये आपण सर्वजण मागं पडत चाललो आहोत.
या शिबिरामध्ये सर्व विद्यार्थ्यांना संत चरित्र, श्रीमद भगवद्गीता, हरिपाठ, गायन, वादन, भजन व मुलींसाठी सेल्फ डिफेन्स व योगा असे उपक्रम आम्ही राबवत आहोत.
तरी लवकरात लवकर आपल्या पाल्यांचे नाव नोंदवण्यासाठी खालील नंबरवरती संपर्क साधावा.
या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हा.